मी यावेळी ना खूप दिवसांनी घरी जाणार होते, त्याच्यामुळे सकाळी मस्तपैकी उठून आवरलं, कारण की ऑफिस पण होतं. मी ऑफिसवरून थोडंसं लवकर सुटून मग तशीच घरी जाते नेहमी. आणि हा व्लॉग ना कालचाच आहे, बट मी आज पोस्ट करतेय. मस्तपैकी सकाळी रेडी झाले आणि थोडंफार कॉस्मेटिक्सचं सामान माझं बॅगमध्ये पॅक केलं. आज गडबडीत फक्त मसाले भातच केलेला आणि माझं गव्हाचं पीठ असंही संपलं होतं, त्याच्यामुळे पटकन बॅग पॅक केली, मसाले भात घेतला आणि मग तिथून ऑफिसला गेले. ऑफिसमधलं काही शूट नाही केलंय, पण तिथून मग आज लवकर निघाले होते, पण इतका वेळ लागला ना बस यायला आणि त्यात माझी ही चप्पल तुटली. एवढा टाइम पण नव्हता ती शिवून घ्यायला, त्याच्यामुळे पटकन बस भेटली. मी स्वारगेटला पोहोचले, पण स्वारगेटला गेल्यावरती पण मला खूप टाइम वाट बघायला लागली आहे. आणि मग फायनली मला जी बस भेटली ती ही इलेक्ट्रिक बस होती. तिथून मी पोहोचले वाईला आणि पोचल्या पोचल्याच पाऊस यायला लागला होता. बट घरी गेल्यावर मस्तपैकी मी रसगुल्ले खाल्लेत घरी बनवलेले, खूप भारी झाले होते हे. मस्तपैकी जेवण केलं आणि भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.